नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गावगाड्याबाहेर भटकत राहणारा वडार समाज याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांच्या श्रमाची नित्य दररोज गरज भासत असे त्यांना गावगाड्याचा भाग म्हणण्यात आले, ते बलुतेदार. ज्यांच्या श्रमाची कधीतरी गरज भासत असे त्यांनी कामापुरतेच गावात यायचे, तो भटका समाज. या भटक्या जातीस गावकुसात मुळीच स्थान नव्हते, म्हणून ते गावकुसाबाहेरच समजले जात असत. पूर्वी वडार समाजास कायमस्वरूपी गाव नव्हते. सतत गावगाड्याबाहेर भटकत असल्यामुळे सुसंस्कार व शिक्षणापासून कोसो दूर राहिल्यामुळे वडार समाज प्रगतीपासून वंचित राहिला आहे. कायमचे वास्तव्य करता न आलेला आणि हातावर पोट घेऊन सतत भटकावे लागलेला वडार समाज स्थिर जीवन आणि कायमचे उत्पन्न या दोन्हीपासून आजवर वंचित राहिला आहे. शिक्षण व स्थिर जीवन याही गोष्टी लाभू न शकलेल्या व नुसतेच हलाखीचे जीवन अनुभवलेला वडार समाज कायमस्वरूपी पोटासाठी काम मिळेल त्या ठिकाणी भटकत करत असतो. वडार समाज पोट भरण्यासाठी संपूर्ण इलाखाभर भटकत असल्यामुळे हा समाज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. ह्यांना ओड, ओड्ड, ओड्डे, ओरह, ओड्र, बेलदार वडार, संसी लुनियार, पिंडारे ओड्र, वड्डे, वड्डलू, वड्डर व वडार या नावाने ओळखले जाते. त्यापैकी महाराष्ट्रात गाडी वडार यांना बंडी वडार किंवा बंडलोर असेही म्हणतात. माती वडारांना मन्नोर, मंट्योर किंवा मन्नवड्डार असेही म्हणतात. पाथरवटांना राळऊर आणि कानडी भाषेत कलकुटगी किंवा कलवडार अशीही नावे आहेत. वडारात कामाच्या स्वरूपानुसार उपजाती पडलेल्या आहेत. समाजात गाडी वडार उच्च श्रेणीचे समजले जातात, कारण त्यांच्याकडे गाढव नसतात व डुक्करही पाळत नाहीत. खरं पाहिलं तर समाजामध्ये ब्राह्मणास कोण श्रेष्ठ म्हणून विचारलं तर ब्राह्मण म्हणतो मराठा समाजापेक्षा मी मोठा आहे. माळी समाजाला जर विचारलं ते म्हणतात आम्ही तेल्यापेक्षा श्रेष्ठ आहोत. तेली समाजाला जर विचारलं तुझं काय, तर ते म्हणतो आम्ही कोळ्या समाजापेक्षाही मोठे आहोत.
कोळी समाजाला विचारलं तुझं काय, तर ते म्हणतात आम्ही चांभारापेक्षा श्रेष्ठ. चांभार समाजाला विचारलं तुझं काय, तो म्हणतो आम्ही महारापेक्षा श्रेष्ठ. महार समाजाला विचारलं तुझं काय, तो म्हणतो आम्ही मांगापेक्षा श्रेष्ठ. आणि मांग समाजाला विचारलं तो म्हणतो आम्ही डक्कलवारापेक्षा श्रेष्ठ. आणि डक्कलवार समाजाला जर विचारलं तर तो म्हणतो आम्ही भंग्यापेक्षा श्रेष्ठ. याची संपूर्ण माहिती कल्याणकर बा ह महात्मा फुले विचार संदर्भ पृष्ठ क्रमांक चौसष्ट यावर सविस्तर दिलेले आहे. अशा प्रकारे विविध स्तरावर पातळ्यावर समाजाच्या उतरांड्या असल्याचे दिसून येतात. वडार समाजात व्यवसायानुसार अनेक पोटजाती पडलेल्या असल्या तरी कनिष्ठ व श्रेष्ठ असे दोन वर्ग आजही समाजात दिसून येतात. मानवी समाज हा वेगवेगळ्या लोकांनी बनवलेला असून लोकांचे उच्च, मध्यम व कनिष्ठ अशा स्तरात विभाजन झालेले आहे. वर्ण, वर्ग, जात इत्यादींच्या आधारावर समाजाचे वेगवेगळ्या स्तरात वर्गीकरण झालेले दिसून येते. या सर्व स्तरातील व्यक्तींचा दर्जा, भूमिका, प्रतिष्ठा समान नसते. समाजात स्तरांचा, लोकांचा समावेश असल्यामुळे धर्म, वंश, जात, शिक्षण, व्यवसाय, कर्तृत्व, गुणकौशल्य इत्यादी गोष्टींच्या आधारे उच्चवर्णीय समाजाने पद्धतशीरपणे भेदभाव निर्माण करून दुजाभाव पेरलेला दिसून येत असल्यामुळे प्रत्येक समाजात आर्थिक, धार्मिक, राजकीय, वांशिक, सामाजिक इत्यादी प्रकारची विषमता निर्माण झालेली आढळून येत असल्यामुळे हा भेदभाव यापुढे समाजाने ओळखून भावी पिढीची प्रगती करणे महत्त्वाचे आहे. नसता गावगाडा व गावगाड्याबाहेरील दोन्ही मार्ग बंद झाल्याशिवाय राहणार नाही. आता गाडीवडार पाहूत. हा समाज कष्टकरी व अंगमेहनतीचे काम करणारा समाज आहे. हे खाणीतून दगड फोडण्याचे काम करतात. यांच्याकडे दगडाचे अखंड चाक असलेला खास ठेवणीतला गाडा असतो. त्या गाड्याला म्हैस किंवा रेडा जुंपतात. त्या गाड्याला रेड्यांना कासरा नसतो. चढ उतार किंवा घाटाचा जरी रस्ता असला तरी गाडा बरोबर हलला जातो. हे या गाड्याचे खास वैशिष्ट्य आहे. या गाड्याच्या सहाय्याने हवे त्या ठिकाणी दगडांची वाहतूक केली जाते. ज्यांच्याकडे गाड्या व जनावरे आहेत असे वडार समाजात श्रीमंत समजले जातात. एका ठिकाणाहून दुसरीकडे स्थलांतर करायचे असल्यास या गाड्यावर बिराड लादून हा समाज कामासाठी गावोगाव फिरत असतो. अलीकडे आधुनिक वाहनांची सोय झाल्यामुळे वडारांच्या गाड्याची अवस्था कर्णाच्या रथासारखी जमिनीत रुतून बसल्यासारखी झाली आहे.
आता पाथरवट समाजाचं पाहू. खाणीतून काढलेल्या दगडाची पारख पाथरवट करतात. मूर्तीसाठी पाटा, वरवंटा, खलबत्ता उकळीसाठी कोणत्या प्रकारचे उपयुक्त आहेत त्यांची तो निवड करतो. खाणीतून दगड काढल्यानंतर तो गाढवावर लादून गावात किंवा शहरात वाहून नेतो. रस्त्याच्या कडेला किंवा चौकात जिथे रिकामी जागा मिळेल त्या ठिकाणी पाल टाकून दगडापासून पाहिजे त्या वस्तू तो बनवतो आणि बनविलेल्या वस्तू विकण्यासाठी गावोगाव किंवा शहरात त्या वस्तू गाढवावर लादून वरवंटे जाते घ्यायचे का असे ओरडून दारोदार फिरून वस्तूंची विक्री करतो. आजच्या जमान्यात या मालाला सध्या फारसे गिऱ्हाईक दिसून येत नाहीत. तसेच फारसा बाजारभाव देखील मिळत नाही. जो भाव मिळेल त्या किमतीला पाथरवट त्या वस्तू देऊन टाकतात व कसेबसे दोन वेळेचा उदरनिर्वाह चटणी भाकरीवर भागवत असतात. चिरेबंदी वाड्याचे फाडे, चिरे, तळसर, कोणे, डाळज व दारासमोरील घोडे इत्यादी नक्षीकाम, कोरीव कामाची घडई ही काम करण्याची पाथरवट करीत असतात. काही मंडळी देवादिकांच्या मूर्त्या घडवीत असतात. या समाजाला शिल्पकार म्हणूनही ओळखले जाते. आता माती वडाराचं बघू. माती वडारामध्ये दोन प्रकार आहेत. एक मफलोर, दुसरा गाडदुलोर. मफलोर म्हणजे डोक्यावरून माती वाहणारा आणि गाडदुलोर म्हणजे गाढवाच्या साह्याने माती वाहणारा. ज्यांच्याकडे गाढव आहेत ते वडार श्रीमंत समजले जातात, कारण गाढवामुळे दुपटीने काम केले जाते. त्यामुळे मजूर पण जास्त मिळते. माती वडार मातीचे काम करतात. दगडाच्या खाणीतील माती खोदणे, खाणीची साफसफाई करणे, पहाड खोदणे, तळे, विहिरी, बिलिंग खोदणे, ती माती भरण्यासाठी गाढवाच्या साह्याने हवे त्या ठिकाणी नेऊन टाकणे, बांध बंधारे घालणे, तलावाची कामे व सडकेसाठी भर टाकणे ही कामे माती वडार करीत असतात.